आज 5 नोव्हेंबरचा रात्रीचा जेवणानंतरचा शतपावलीचा व्हिडिओ बनवतोय. टायमर लावतो. शतपावली का करतोय ते पण सांगतो, कारण नवीन लोकांना माहीत नसतं. ठीक आहे, रात्रीचं जेवण टायमर लावलं, रात्रीचं जेवण झालं की लगेच झोपायचं नसतंय. आणि म्हणजे ज्यांना वाटतंय की वजन आणि पोट वाढतंय, लहान लहान गोष्टीकडे आपण लक्ष टाळत असतोय. तर मेन काय आहे की रात्रीचं जेवण झालं की आपण बसतो, मोबाईलवरती बसतो किंवा TV पुढे बसतो, नाही तर डायरेक्ट झोपतो. तर ते झोपल्यानंतर काय होतं, मग जे काय खाल्लंय ते डायरेक्ट fat मध्येच रूपांतर, कारण आपण परत रात्रभर झोपणार आहे. त्याच्यामुळं जेवणानंतर शतपावली करावी. जेवणसुद्धा शक्यतो झोपायच्या अगोदर 1 तास, 1.5 तास, 2 तास अगोदर किमान असावं. प्रत्येकाची लाईफस्टाईल वेगळी असते, त्यामुळे आपण प्रत्येकाला असं म्हणू शकत नाही की तुम्ही 7ला जेवा. जर आपणाला जर पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये जॉबवरून यायलाच लोकांना 9-9, 10-10 वाजतात आणि त्यांना 7 वाजता कुठे जेवायला सांगायचं? प्रत्येकानं सांगणं लय सोपं असतं, म्हणजे ज्ञान देणं लय सोपं वाटतं एखाद्याला की ह्याच टायमाला जेवलं पाहिजे, पाणी तहान लागेल तेव्हाच प्यायला पाहिजे, परत तुम्ही हेच करायला पाहिजे, ते करायला, सांगणं लय सोपं आहे. पण त्या व्यक्तीच्या जागे रिप्लेस होऊन तो विचार पण करता आला पाहिजे. जसं की मी काय म्हणतो, तुम्ही चहा वगैरे, तुम्ही साखरेचा चहा पिताना प्या, पण प्रमाणात. प्रत्येक ठिकाणी बोलणं लय सोपं आहे, कारण त्यांना ते किती वर्षापासून सवय लागल्या आणि ते आपण एकदम मोडू शकत नसतो. हां, एखाद्याला एकदम काहीतरी प्रॉब्लेम झाल्यानंतर तो स्वतःहून आतून ज्यावेळेस त्याला कळतं की नाही मला हे करायचं नाही, त्यावेळी ठीक आहे. पण प्रत्येक वेळेस जर मला माहीत आहे की हा साखर हे आहे ते आहे असं सांगणं प्रत्येक वेळेस चुकीचं आहे. आता आहाराबद्दलचे माहिती, आहारामध्ये आपण काय करतोय, प्रोटीन सगळ्यात सोपं प्रश्न आणि उत्तर तुमच्याजवळच आहे की प्रोटीन आपल्याला घरातलं प्रोटीन कसं करता येईल, कसं मिळवता येईल हे मी सांगत असतोय. तरी पण जर तुम्हाला काय लक्षात येत नसेल तर तुम्ही काय करायला पाहिजे, गुगलवरती, ChatGPTवरती की कशातून काय प्रोटीन मिळतं हे सर्च करू शकता. मी सांगतच असतोय, तुम्हाला कितीतरी वेळा सांगायला पाहिजे तेव्हा ते हळूहळू हळू आपल्याला कळत जाणार आहे. जसं की 4 वेळा जर आपण जेवण केलं, 4 वेळा जेवणामध्ये 20-20 ग्राम प्रोटीनचा आहार आला तर 80 ग्रॅम प्रोटीन मिळणार आहे आपल्याला 4 जेवणामध्ये, म्हणजे सकाळी, दुपारी, इव्हिनिंग आणि संध्याकाळी. जेवण म्हणजे काय, पोट भरून जेवावं असं काय नसतं. त्या प्रत्येक जेवणात 20 ग्रॅम प्रोटीनची आपल्याला मात्रा आली तर 80 ग्रॅम प्रोटीन इथं कव्हर होतं. जे मांसाहार खातात त्यांच्यासाठी प्रोटीनचा सोर्स लगेच पूर्ण होतो, पण जे खात नाहीत त्यांच्यासाठी थोडंसं म्हणजे कडधान्यातून मिळतं नाही असं नाही, पण त्याच्यामध्ये काही अमिनो ॲसिड कमी असतात. मग त्या अमिनो ॲसिडची लेवल लावण्यासाठी कार्बोहायड्रेटसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे जसं की आपण फक्त मोड आलेले कडधान्य खातो पण त्याच्यातून डायरेक्ट प्रोटीन मिळत नाही, आपण weight लॉससाठी खातो.
पण पूर्ण रिच प्रोटीन तयार मिळत नाही. मग त्याच्याबरोबर कार्बोहायड्रेट्स पाहिजे. काय पाहिजे? आपल्या घरातली जी काय चपाती, भाकरी, भात हे असेल त्याच्यावरती लिंबू पिळून, त्याच्यावरती थोडंसं तूप घालून हे जो किंवा वरण भात, पूर्वीची माणसं तूप, वरण भात, लिंबू पिळून खायची. ह्या ज्या गोष्टी आहेत ते पूर्ण त्याचा बॅलन्स होण्यासाठी, म्हणजे भात आणि ते मॅच झालं की जे अमिनो ॲसिड कमी आहेत ते एकमेकात मिसळून ते रिच प्रोटीन तयार होतं. हे कडधान्याच्या बाबतीत आपलं काय चुकतंय, भात, भाकरी, चपाती आणि कोणती तरी भाजी आमटी एवढंच खातो. आणि त्या भाजी आमटीतलं फक्त आपल्याला प्रोटीन निवडायचं आहे, बाकी काही करायचं नाही. भाकरी खावा, भात खावा, चपाती खावा, हे तिन्ही घ्या, पण प्रत्येक वेळेला काय घ्या त्याच्याबरोबर प्रोटीन. प्रोटीन म्हणजे फक्त सप्लिमेंटरी नव्हे, मी सांगतो, मी काय सांगत असतो, सप्लिमेंटरीमध्ये फक्त व्हे प्रोटीन घेऊ शकता, तुमच्या इच्छेने तुम्ही काही पण घ्या, पण मी त्यातनं सांगायचे पूर्ण होत नसेल तर हे केव्हा तुमची दिवसभराची रिक्वायरमेंट काय आहे शरीराची, तुम्ही व्यायाम करताय किंवा नाही करत आणि पूर्ण होत नाही. आता बघा बऱ्याच जणांचे आपल्या लोकांना व्यायाम करून व्यायाम करायला लागलेत, पण आता पाय दुखायला लागलेत, गुडघे दुखायला लागलेत. मग गुडघे दुखायला लागले म्हणून लगेच कॅल्शियम कमी झालं नाही. आपल्या मसलमधली ती स्ट्रेंथ, ताकद टिकवून ठेवण्याचं काम प्रोटीन करतं. प्रोटीन खूप महत्त्वाचं आहे. प्रोटीन फक्त तुमच्या मसलसाठी नाही, म्हणजे आपली ही जी त्वचा आहे, त्वचेवरती लहान लहान जे केस उगवतात, आपल्या डोळ्यांच्या पापण्या, म्हणजे इतक्या लहान लहान गोष्टीवरती सुद्धा प्रोटीन काम करतं. इतक्या लहान लहान गोष्टीसाठी हे रिपेअर करण्याचं काम, ज्याची वाढ चालू आहे त्वचेची म्हणा, त्याच्या केसांची, याच्यासाठी सुद्धा काम प्रोटीन करतं, एवढ्या लहान गोष्टीपासून. त्यामुळं जेवढं तुमचं वजन आहे तेवढं ग्रॅम दररोज शरीराला प्रोटीन लागतं म्हणजे लागतं. तुमचं वजन जर 60 किलो आहे तर 60 ग्रॅम दररोज प्रोटीन खावंच लागतं. हे ज्यावेळेस आपल्याला जमल त्यावेळेस आपला कुठलाही Marathi बांधव, म्हणजे सगळे जे काय कोण कोण बघतात व्हिडिओ, त्यांना परत तुम्हाला काय खाऊ काय नको याची मग शंकाच राहणार नाही. नंतर त्याच्यामध्ये एकदा तुम्हाला प्रोटीन आणि फायबरचं कळू समजायला लागू द्या, पण सारखं सांगत सांगत गेल्यानंतर लक्षात येईल. भाकरी एक खाल्ली तर 100 कॅलरीज सरासरी धरायची, 80 ते 120 लहान मोठी ह्याच्यावरती असू शकते, मग 100 कॅलरीज आपण पकडतो. चपाती पण सेमच 100 कॅलरीज. एका वेळी 2 चपात्या खाल्ल्या किंवा 2 भाकरी खाल्ल्या तर 200 कॅलरीज झाल्या. जेवण असं सिस्टम करायची की 400 कॅलरीजमध्ये आपल्याला झालं पाहिजे. पण वरच्या 2 जर चपाती किंवा भाकरी खाल्ल्या 200 कॅलरीज, वरच्या 200 कॅलरीजमध्ये प्रोटीन महत्त्वाचं आलं पाहिजे. तुमचं कमी जास्त जेवण होऊ दे चालतंय, पण प्रोटीन तिथं आलं पाहिजे.
आणि नंतर आपण ज्यावेळेस दिवसभरात व्यायाम करतोय, दिवसभरामध्ये जे काय आपल्या व्यायामाचं सातत्य ठेवतोय, सकाळी आणि संध्याकाळी चांगला व्यायाम करायचा आहेच, पण बाकीच्या जो मधल्या वेळेत आहे 1-2 मिनटं, 3 मिनटं, 5 मिनटं हालचाली करून घ्या. नाहीतर सकाळी खूप चांगला व्यायाम केला, मस्त केलाय आणि पुन्हा जी बसलोय ते 8 तास आपण उठलोच नाही खुर्चीतून, असं पण नको व्हायला, त्याचा पण काय उपयोग नाही. मग त्या अवतीभोवतीची fat, त्याला काय हालचाल झाली नाही ना, आपल्या कमरेभोवतीची, पोटाची ही सगळी जी fat आहे कंटिन्यू बसून राहिल्यामुळे त्याला हालचाल काहीच नाही दिवसभर. तुम्ही मस्त केलं असं सकाळपासून चांगला व्यायाम, पण नंतर काहीच नाही ना. आता ह्याच्या पुढं आपल्याला जायचं आहे, आता ह्याच्या पुढं काय जायचं आहे तर weight ट्रेनिंगवरती आपण सुरू करतोय हळूहळू. आधी आपल्या लोकांना माहीत पाहिजे होतं weight ट्रेनिंग म्हणजे काय, बॉडी weight ट्रेनिंग एकदम सोपं आहे. तुम्हाला कुठं jim, मी म्हटलो का तुम्हाला jim या, जिमला लावा, असं काहीच नाही. जे बघताय व्हिडिओ घरच्या घरी बघून करा, संपूर्ण कुटुंबासोबत व्यायाम करा, healthy राहा. ते मग सायन्सला होते गेले लय तुम्ही कन्फ्युज होणार. weight ट्रेनिंग खूप महत्त्वाचं आहे weight लॉससाठी. हे झाले अगोदर कोणच व्यायाम करत नव्हतं, त्यांच्याकडे कोण बघना, पहिलं कोणच व्यायाम करत नव्हते, त्यांच्याकडे कोण बघना सुद्धा, कोण सांगना की व्यायाम करा व्यायाम करा. सांगणं लय सोपं आहे की weight ट्रेनिंग हे होतं ते होतं, कार्डिओ करू नका कार्डिओ करा, योगा करू नका योगा करा, सायकलिंग करू नका सायकलिंग करा, स्विमिंग करू नका स्विमिंग करा, ह्यानं ते होतंय. क्रॉस बोलतात, चांगलं बोलतात, क्रॉस कोण बोलतंय, ह्याला क्रॉस त्याला क्रॉस, त्याला चांगलं त्याला चांगलं, काहीच हालचाली करत नव्हतं, ह्याच्यावर कोण बोलणार. पहिल्यांदा आपल्या लोकांनी पाऊल उचलू द्या व्यायामाला, कोणता तरी व्यायाम करू द्या चालू, हे लय गरजेचं आहे. आणि एकदा तुम्ही व्यायामात सवय लागत गेली की शरीर आपलं आपल्याला रिझल्ट द्यायला चालू करतं. आणि शरीर तुम्हाला रिझल्ट द्यायला लागलं तुम्हाला कळतंय माझ्या जिभेवर काय टाकायचं आणि काय नाही टाकायचं. जे जिभेला आवडतं ते पोटाला आवडत नाही आणि जे पोटाला आवडतं ते जिभेला आवडत नाही. मग हे कधी कळतंय, नंतर नंतर कळत जातं. पण सुरुवात त्यांना कुठेतरी पॉझिटिव्हमध्ये आपण आणणं गरजेचं आहे. सर्वसामान्य लोकांपर्यंत किती सुशिक्षित लोक असू देत, ॲक्शन व्यायामाची करणं गरजेचं आहे. ॲक्शन कोणते, व्यायामाची, व्यायामाला सुरुवात करणं गरजेचं आहे. आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपण कारणं सांगतो, म्हणून मी काय म्हणतो कारणं सांगायची नाही. आता हे शतपावली करायला कुठं बाहेर जायचं का, घरात उभा राहावा, सगळे कुटुंबातले एकत्र उभा राहावा, TV room कितीही लहान रूम असू द्या, उभा राहायला जागा आहे ना तुम्हाला, हां मग उभा राहावा, मग व्यायाम करा. कारणं सांगायची नाहीत. तुम्हाला म्हटलंय का या सायकल ही खरेदी करा, ट्रेडमिल खरेदी करा, सायकल खरेदी करा, डंबेसच पाहिजे, हेच पाहिजे, डंबेस राहू दे, पाण्याच्या बाटल्या घ्या, जाड वस्तू पाहिजे आपल्याला. म्हणजे ज्यावेळेस ह्याचा व्यायाम करतोय असं सातत्य ठेवा, सातत्यानं लय महत्त्वाचं आहे. हालचाली करत राहाव्या, fitness कडं लक्ष द्यायला चालू करूया. ती कधी होणार आहे? सातत्याने हालचाली व्हायला लागल्यानंतर. आळस कधी निघल? आपण ॲक्शन घेतल्यानंतर. लय मोठं आहे, म्हणजे जग लय मोठं आहे, पण कधी हे बघायला, ह्याच्यावर फिरायला, हे व्यवस्थित ठेवलं तर तुमचं शरीर, तुमच्या जेवढ्या काही इच्छा इथं म्हणजे मनात तयार होतात, ते शरीर चांगलं असेल तर त्या उपभोग घेता येतील ना त्याचा. आपण नुसता दंगा करतोय, माझं वजन कमी होत नाही, वजन कमी होत नाही, माझं वजन कमी होत नाही, पोट सुटलंय, पोट सुटलंय. पण आपण असं म्हणतो की मी आज व्यायाम किती केला, मी आज व्यायाम किती केला, माझ्या हालचाल किती झाल्या, हे कधी कोण म्हणणं झाले. मी सांगताना सांगितले, सुरुवातीला 8 दिवस दुखणार, दुखणार, दुखणारच. व्यायाम चालू केला नवीन म्हटल्यानंतर दुखणारच आहे, कारण त्या मसलला माहीतच नाही ना कसा तर त्याला पिळ दिला. तर हे एवढा पण चालायला लागल्यानंतर, ह्याच्या अगोदर आपण चालत नव्हतो, मग त्यामुळे थोडं दुखणार ना, साहजिकच आहे. कोणतीही नवीन गोष्ट त्या मसलला जर स्नायूंना ताण पडल्यावर दुखणार आहे. याच्यावर पण पर्याय सांगितले, पाणी भरपूर प्या, स्ट्रेचिंग करा, त्याच्याबरोबर चांगली झोप घ्यायची आहे, व्यवस्थित खायचं आहे. तर 10 मिनिटाचा आपला शतपावलाचा व्हिडिओ झालेला आहे. अशाच रोजच्या थोड्या थोड्या शतपावलीबरोबर माहिती ऐकत जाऊया, समज गैरसमज बाजूला होतील. ह्यातला एक पॉईंट जर रोजच्यातला एक एक पॉईंट कळाला तरी आपल्याला वजन कमी करायला, पोट कमी करायला पुरेसं होत जाईल, हळूहळू होत जाईल. हे तुमच्याबरोबर तुमच्या कुटुंबालाही एकत्र घ्या, कुटुंबासोबत व्यायाम करा. सकाळचे आपले व्यायामाचे व्हिडिओ असतात, दुपारचे पण टाकत असतोय. ज्या गृहिणींना, माता भगिनींना सकाळी जमत नाही त्यांनी दुपारी केलं चालतोय. व्यायामाला वेळ ठरवू नका, तुम्हाला वेळ मिळाला करा. इतकं कन्फ्यूज होतात की कोणतरी मध्येच येतोय, जेवणानंतर व्यायाम करू नये, जेवणानंतर शेतातली कामं केली तिथं कोण बोला येत नाही. शेतकऱ्यांची काळजी करायला यावं तिथं आपण. शेतकऱ्यांना म्हणायचं कधी म्हणता का तुम्ही आज खायला? शेतकरी त्या दार म्हणजे रानात शेतात बसूनच जेवतो, त्याचं पण कोण बघत नाही, लगेच उठतो, लगेच कामाला लागतो. बऱ्याच गोष्टी आहेत अशा. शेतकरी आहेत, मजदुरी जी करणार त्यांची आहेत तीच अवस्था आहे. त्यामुळे लय कन्फ्यूज होणार. जेवढं सायन्स लावलं तेवढं तुम्ही भीत राहणार आहे आणि तुमचा त्याचा चांगला इफेक्ट पाहिजे, साईड इफेक्ट होणार आहे. का तर हे तर नको त्या निगेटिव्हिटीच घेतोय. जेवणानंतर करायचं नाही करायचं हा प्रश्न, आधी हालचाल करा, पाय उचलायला चालू करा आणि व्यायामाला कारणं सांगायची नाही, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.